हॅलो फ्रेंड्स, मी निलिमा स्वागत करते तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्वे? तर मुलांची तयारी करून दिली आहे, मुलं गेलेत स्कूलमध्ये. तुम्हाला मी थोड्या वेळापूर्वीच दाखवला की सूर्योदय कसा होतो आहे. सर्व बाजूने त्याच्या ढगं आहेत, सगळं ढगाळ वातावरण आहे. काल खूप पाऊस झाला, त्यानंतर लाईटही गेली. 6 वाजेला लाईट गेली तिथे 9 वाजेला लाईट रिटर्न आली. त्याच्यानंतर परत 11 11:30 वाजेच्या नंतर जी लाईट गेली ती अजूनपर्यंत आमच्याकडे लाईट आलेली नाही आहे. तर अशी आमच्याकडची परिस्थिती आहे. तुमच्याकडे पण अशीच काही परिस्थिती आहे का मला कमेंट्समध्ये सांगा. तुमच्याकडे पण पाऊस पडतोय का हेही मला कमेंट्समध्ये सांगा. तर फ्रेंड्स, मी तुम्हाला दाखवते की बाहेरचं वातावरण किती बकवास आहे. हे फ्रेंड्स, आपला व्हिडिओ आलेला आहे, तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा आणि त्याला भरभरून प्रेम द्या. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर फ्रेंड्स, 10:30 वाजत आलेत पण अजूनपर्यंत लाईट आली नाही आणि माझ्या मोबाईलची बॅटरी पूर्ण डाऊन झालेली आहे. तर आता बघू कधी लाईट येते किंवा मग पार्लरमध्ये लाईट असेल तर पार्लरमध्ये मी चार्ज करून घेईल. तोपर्यंत मला नाही वाटत की आता पुढे काय व्हिडिओ मी शूट करू शकेल. आणि आत्ता थोडंसं वातावरण चेंज झालं आहे, ऊन पडायला लागलं आहे थोडं थोडं, छान वाटतंय, जरा फ्रेश वाटतंय. लाईट आली आहे पण लाईट डीम आली आहे. मी फॅन केला इथं 3 वरती, 3 वरती फॅन केला आहे आणि फॅन किती स्लो फिरतोय बघा. 3 वरती फॅन आहे हा आणि इतका स्लो फिरतोय, म्हणजे लाईट आली आहे पण लाईट डीम आली आहे, तर काहीच काम होऊ शकत नाही आहे. मोबाईल ट्राय करते, चार्ज झाला डीममध्ये तर ठीक आहे. वॉशिंग मशीन आज लावू शकत नाही, झालं तर मी हातानेच कपडे धुवून गेलाच. आणि आज मी स्वयंपाकात बनवते आहे इडली सांबर. मुलांनाही आवडतं आणि लीलेशही म्हटलं की इडली सांबर बनव, पटकन पण होऊन जाईल.
12:30 वाजलेत आणि माझे घरातले सर्व कामं झालेले आहेत. आणि आता थोडंसं एक 15-20 मिनटं टाईम आहे, म्हणून मी विचार करते की आज रांगोळी काढावी. खूप दिवस झाले मी रांगोळी काढली नाही आहे. तेच कामं माझ्या आवरत नाही, आवरता आवरताच पार्लरला जायचा टाईम होतो. ॲक्च्युली उशीर होतो पार्लरमध्ये जायला, पण मी आज विचार केला की नाही, आज मी रांगोळी काढणारच. तर मी आज पहिले रांगोळी काढते आणि मग नंतर जेवण करते आणि लगेच पार्लरमध्ये जाते. बघा, माझी रांगोळी काढून झालेली आहे आणि मी आज काढली आहे जुन्या पद्धतीची रांगोळी, म्हणजेच टिपके टाकून काढलेली रांगोळी. ही पहिले खूप पहिले टिपके टाकून अशी ही रांगोळी काढली जायची. तर आज मी तशीच रांगोळी काढली टिपके टाकून. कशी वाटली तुम्हाला माझी रांगोळी? हे फ्रेंड्स, मी आली पार्लरमध्ये आणि पाऊस पुन्हा चालू झाला आहे. चांगलाच पाऊस पडतोय, असं वाटतंय पावसाळा सुरू आहे की काय असं वाटून राहिले आता बघून. तर काम चालू करते स्टिचिंगचं, ब्लाऊज स्टिच करून द्यायचे मला उद्या. तर परवाच्या दिवशी जे मी ब्लाऊज कटिंग केलं ते ब्लाऊज मी आता शिवायला बसणार आहे. काल मी पार्लरमध्ये आलीच नाही, त्याच्यामुळे काहीच काम केलं नव्हतं. तर आता मी ते स्टिचिंगचं काम करणार आहे. आणि इथं रीनाचं चालली आहे मेहंदीची प्रॅक्टिस. खूप छान मेहंदी काढायला लागली आता रीना, खूप छान. म्हणजे इतका छान तिचा हात बसला ना प्रॅक्टिस करून करून. Good work, well done.
Thank you.
<laughs> आणि पाऊस बघा, पावसाळा चालू आहे, पावसाळा. जे ब्लाऊज मी परवा कटिंग केलं होतं ते मी स्टिचिंग करायला घेतलं आहे आणि ऑलमोस्ट ब्लाऊज स्टिच करून झालेलं आहे. आता फक्त स्लीव्ज लावायचे आणि फिटिंग करायचं एवढंच काम राहिलं आहे. मी आता वाजले 4:45, तर मी आता चालली घरी. मला घरी जायचं, माझा घरी जायचा टाईम झाला आहे. मुलांना 6 वाजता क्लासला सोडायचं आहे. आता मी जाते घरी, घरी जाऊन चहा वगैरे बनवते, चहा पिते आणि मग 5:45 वाजता मुलांना घेऊन क्लासमध्ये जाईल, त्यांना क्लासमध्ये सोडेल आणि मग रिटर्न आल्यावरती राहिलेलं ब्लाऊज कंप्लीट करेल. आज हे ब्लाऊज कंप्लीट होऊन जाईल. घरी पोचली आणि आता मी ठेवणार आहे चहा आणि तुम्हाला मी बाहेरचं वातावरण दाखवते. हे बघा बाहेर कसं वातावरण आहे. असं वाटतं की सकाळचे 6:30 7 वाजले असतील, इतकं धुकं आहे आणि थंडी तर खूप जबरदस्त आहे, भरपूर धुकं आहे. तुम्ही बघा ह्या गॅपमध्ये जर तुम्ही बघाल ना, खूप धुकं आहे. तर असं सध्या पुण्याचं वातावरण आहे, थंडी पण आहे, पाऊस पण आहे. फ्रेंड्स, माझं ब्लाऊज स्टिच करून झालं आहे आणि मी आत्ताला लावते आहे हुक्स. हुक्स लावून झाल्याच्या नंतर कंप्लीट होऊन जाईल माझं ब्लाऊज.
हुक लावून घेते आणि मग नंतर तुम्हाला पूर्ण लुक दाखवते. पॅटर्न वगैरे नाही केलं आहे, सिम्पल आहे. गडवाल साडीवरचं हे ब्लाऊज पीस आहे, ब्लाऊज आहे, सिम्पल राऊंड नेकमध्ये शिवलं आहे. तर हुक वगैरे झालं ना कंप्लीट की मग मी तुम्हाला दाखवते. तर माझं ब्लाऊज स्टिच करून झालेलं आहे. हे बघा, खूप सिम्पल ब्लाऊज आहे. हे फ्रेंड्स, मी पार्लरमधून केव्हाच आलेली आहे आणि लगेच आल्याला स्वयंपाकाची तयारी केली, कारण उशीर झाला होता आम्हाला घरी येते, 9:15 वाजले होते, म्हणून मी आल्याला लगेच स्वयंपाकाला लागली. आणि मी स्वयंपाकात बनवणार आहे आज एक, आता मी बनवते अंड्याची भाजी, मसाले अंड्याची भाजी. भाकरी करून झालेल्या आहेत ऑलरेडी आणि मसाला वगैरे पण वाटून झालेला आहे. अंडे मी संध्याकाळीच लिलेश त्यांना सांगितलं होतं की उकळून ठेवा, तर त्यांनी उकळून ठेवले होते. आता मस्तपैकी अंडा करी आणि भाकरी आम्ही खाऊ. हे फ्रेंड, 11:30 वाजलेत. आमचे जेवण वगैरे सगळे झाले. आज लेट झालं जेवण वगैरे करायला, कारण मी पार्लरमधून लेट आली होती, स्वयंपाक करत करत लेट झालं, त्याच्यामुळे उशीर झाला आहे. आता आम्ही दोघंजणं जातोय खाली वॉकसाठी आणि खाली खूप थंडी आहे, थंडीमध्ये वॉक करणार आपण. चलो, असं कॅमेऱ्यात दिसत नाही आहे, पण असं समोर बघितल्यावरती जाणवतं आहे की आम्ही धुक्यातनं जातोय म्हणून सगळीकडे असं धुकं धुकं वाटून राहिले, फॉग फॉग दिसून राहिले. जसं काय आम्ही महाबळेश्वरमध्ये जसं फील होतं ना की आपण चालत असतो रस्त्यावरनं आणि आजूबाजूला सगळा फॉग असतो, सेम तसंच फील होतं. तुम्हाला दिसतही असेल थोडंफार कॅमेऱ्यामध्ये, आता दिसतंय. हे बघा, लाईटाच्या ह्याच्यात फॉग दिसतोय सगळा, म्हणजे किती फॉग फॉग झालंय ना सर्वीकडे. बघा की लाईटच्या खाली तर इतकं स्पष्ट दिसतंय ते. तर दिसतंय आता फॉग, भरपूर फॉग झालाय. ती समोरची बिल्डिंगमध्ये बघा लाईट लागलेले दिसतात ना, आज दिसत नाही तिथे लाईट्स. बघा ना, समोरची बिल्डिंग दिसते का तुम्हाला? कमी दिसते की नाही? नाही तर स्पष्ट क्लिअर दिसते ती आपल्याला. हे फ्रेंड्स, आत्ता वाजले 12:15. आज आम्हाला सगळ्याच कामांसाठी लेट लेट झाले. आम्ही वॉक करून वरती आलो, त्याच्यानंतर मी फ्रेश वगैरे झाली, लिलेश झोपलेत आणि मी आता झोपायची तयारी करते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आजचा ब्लॉग मी इथंच संपवते. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Take care, bye, good night.